जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केलं, कुणी काय केलं, कुणी काय केलं. तिकडून आला ससा, तिकडून आला ससा. तो म्हणाला, तो म्हणाला, ताट वाटी पुसा आणि मांडी घालून बसा. ताट वाटी पुसा आणि मांडी घालून बसा. तिकडून आलं हरण, तिकडून आलं हरण. ते म्हणालं, ते म्हणालं, मी करतो वरण, मी करतो वरण. तिकडून आलं माकड, तिकडून आलं माकड. ते म्हणालं, ते म्हणालं, मी भाजतो पापड, मी भाजतो पापड. तिकडून आली चिमणी, तिकडून आली चिमणी. ती म्हणाली, ती म्हणाली, मी वाटते चटणी, मी वाटते चटणी. तिकडून आला कावळा, तिकडून आला कावळा. तो म्हणाला, तो म्हणाला, मी वाढतो ढोकळा, मी वाढतो ढोकळा. जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केलं, सर्वांनी ते पोट भरून खाल्लं. सर्वांनी ते पोट भरून खाल्लं.